महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. pmkisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. pmkisan योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबरला मिळणार. राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना pmkisan निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोज बुधवारला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. लंपी फोफावतोय, पशुसंवर्धनची साथ नियंत्रण असल्याचा दावा फेल झाला आहे. राज्यामध्ये आतापर्यंत 1050 जनावरे लंपीमुळे दगावली तर 29,000 जनावरे लंपीने बाधित आहे. रब्बीचा पेरा पिछाडीवर, लांबलेल्या पावसाचा परिणाम. आतापर्यंत 12.5 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरा. भरलेली जलाशय आणि जमिनीवरील उपयुक्त ओलाव्यामुळे राज्यात रब्बीची पेरणी क्षेत्र वाढणार आहे. 2 दिवसात थंडी वाढणार, हवामान विभागाचा इशारा. पुढील 5 दिवस हवामान कोरडे राहणार असून तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने घटणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. जमीन दुरुस्तीसाठी लागणारी माती गाळ उपलब्ध होणार, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. शासनाचे क्षेत्रीय यंत्रणेला दिले निर्देश. पिकाची सुपीकता वाढविण्यासाठी अतिवृष्टीने खरडून गेलेल्या शेतजमिनींना माती आणि गाळ मोफत देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अनुदानावर 46,000 क्विंटल बियाणे मिळणार. रब्बी हंगामासाठी महाबीज कंपनीतून शेतकऱ्यांना हरभरा व गहूचे बियाणे अनुदानावर मोफत देण्यात येत आहे. हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्रावर काटापूजन झाले. अमरावती जिल्ह्यातील 15 शासन केंद्रावर हमीभावाने सोयाबीन खरेदीचा मुहूर्त 15 नोव्हेंबरपासून निश्चित करण्यात आला आहे. सीसीआयच्या अटी फार, शेतकरी झाले बेजार. एकरी केवळ 4.5 क्विंटल कापसाची खरेदीसाठी मर्यादा. त्यामुळे सीसीआयने शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात येणाऱ्या कापसाची मर्यादा वाढवावी अशी मागणी करण्यात येत आहे. केळी उत्पादकांना 200 कोटी रुपयांचा बसणार फटका. नांदेड जिल्ह्यामध्ये यावर्षी 18 ते 20 हजार हेक्टरवर केळीची लागवड झाली आहे. मात्र केळीला अपेक्षित दर नसल्याने लावलेला खर्चही निघणे अवघड. कमाल शब्दाचा आधार घेत कंपनीने नाकारली विमा भरपाई. अमरावती जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार दरांची अडवणूक. 16 कोटींचा संत्रा विमा भरला असून कमाल तापमान असा उल्लेख नसल्याने क्षुल्लक कारणावरून विमा परतावा कंपनीने नाकारला आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा भाव वाढताना दिसून येत आहे. विविध जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये आजचा सोयाबीनचा ताजा भाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावे, आमदार नितीन पवार यांचे प्रतिपादन. भरघोस पीक मिळवण्यासाठी कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा तंत्रज्ञानाचा वापर करावा असे ते सांगितले. राज्यात थंडी वाढणार, पश्चिम महाराष्ट्रात धुक्याची चादर, उत्तरेकडेही थंडीची लाट. पुणे, नाशिक, मुंबईपासून ते कोल्हापूर, साताऱ्यापर्यंत गारवा वाढला. त्यामुळे नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचे केले आवाहन. रात्री बेरात्री थंडीतही हाताला काम, अन मजुरी 300 रुपये. अनेक जिल्ह्यातील ऊस कामगार मजूर ऊस तोडणीसाठी विविध जिल्ह्यामध्ये जात आहे, पण मजुरी फक्त 400 ते 500 रुपये. तीळ उत्पादकावर संक्रांत, पावसामुळे चमक काळवंडली. थंडीची चाहूल लागल्यामुळे बाजारामध्ये तिळाची आवक सुरू झाली आहे. 10,000 रुपये प्रति क्विंटलचा दर तिळाला मिळतोय, शेतकऱ्यांमध्ये समाधान. अनेक बाजार समित्यांमध्ये कापसाची CCI खरेदी सुरू झाली आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमधील आजचा कापूस ताजा भाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. रुई येथील शेतकरी मेथी अन कारल्यामुळे झाले मालामाल. 10 गुंठ्यामध्ये घेतले लाख रुपयांचे उत्पन्न. योग्य खत व्यवस्थापन आणि वेळेवर फवारणी केल्यामुळे भाजीपाला पिकाला भरघोस उत्पन्न आले आहे. शेतकऱ्यांची हरभरा पिकाला पसंती, 3000 हेक्टरवर पेरणी. हिंगोली जिल्ह्यात यंदाच्या रब्बी हंगामामध्ये आतापर्यंत जवळपास 3000 हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली आहे. सातबारा उतार्यावरील शेरे काळजीपूर्वक वाचावेत, सहजिल्हा निबंधकांनी जारी केले परिपत्रक. जमीन गैरव्यवहारानंतर दक्षता, ज्यामुळे सातबाऱ्यावर गलत नोंदी होणार नाही. कांदा पिकातून भांडवली खर्चही वसूल होत नसल्याने पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला. प्रतिकूल हवामानामुळे 75% पीक पिवळे पडले. बेल्हा जुन्नरला हवामान बदलताचा फटका थेट कांदा पिकाला बसला आहे. पांदन रस्ता करण्यासाठी महसूलकडून तारीख पे तारीख. शिवरे येथील शेतकरी गेल्या 8 ते 10 वर्षापासून महसूल विभागाकडे पाठपुरावा करत आहे. बाजारामध्ये कांद्याची आवक वाढली असून राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जिल्ह्यास रब्बी हंगामासाठी मिळाले विशेष अनुदान. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 302 कोटी 28 लाख 13 हजार रुपये रब्बी अनुदान खात्यात जमा होत आहे. तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून दुखत आहे टाचा. शासकीय हमीभावामध्ये सोयाबीन खरेदीसाठी यंदा यावर्षीपासून बायोमेट्रिक पडताळणी केल्यामुळे शेतकरी झाले बेजार. आता पशुपालकांना कृषीच्या दरामध्ये वीज बिलात मिळणार बचत, पशुपालकांना दिलासा. कृषी समकक्ष दर्जानंतर आता वीज दरातही मिळणार समान लाभ, ज्याद्वारे शेतकऱ्यांना होणार फायदा. सोयाबीनची आवक थांबता थांबेना, बाजाराच्या शेडमध्ये मालाचा निपटारा होईना. वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीनची विक्रमी आवक होताना दिसून येत आहे.
भाव कमी झाल्याने कसोट्यामध्ये मका उत्पादक शेतकरी आले लटकुंडीला. यंदा सतत 7 महिने पावसाने भयंकर हजेरी लावल्यामुळे खरीपाची शेती हंगामाची पूर्णतः वाट लागली आहे. उत्पन्न नाही, त्यात मालाला भाव देखील नाही. शेतकऱ्यांनो, या योजनेचा फायदा घ्या. 90% अनुदान. पाण्याची टंचाई असताना देखील सिंचन घेण्यासाठी प्रति थेंब अधिक पीक या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येत आहे. विविध जिल्ह्यातील मक्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जिल्ह्यामध्ये थंडीचा वाढला पारा. सातारा आणि महाबळेश्वरमध्ये तापमानाचा पारा 12 अंश सेल्सिअस नोंदविण्यात आला आहे. अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संताप. तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. दुग्ध विकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावतीचा सहभाग. शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम. शेतकऱ्यांना मिळणार विविध सोयी आणि सवलतीचा लाभ. पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम. 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान प्रमाणपत्र अनिवार्य, अन्यथा पेन्शनवर टाच. बँकेत जाण्याची गरज नाही, ऑनलाईन ॲपवर सुविधा उपलब्ध. मागेल त्याला सौरपंप या योजनेचा 1 वर्षापासून शेतकऱ्यांना लाभ नाही. महावितरणातर्फे योजनेचा बट्ट्याबोळ. त्रस्त शेतकऱ्यांनी दिली बेमुदत उपोषणाचा इशारा. केवायसी पोर्टल अतिवृष्टी अनुदानाचे वितरण सुरू. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाकडून कार्यवाही. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होत आहे. नांदेडच्या पांढऱ्या सोन्याला तेलंगणामध्ये घातली बंदी. सीमेवरच नाकाबंदी करून वाहने पाठविली परत. कापूस विक्रीचा मार्ग मोकळा करावा यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. राजुरा येथील मका खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची होत आहे लूट. शेतकऱ्यांची रोख पैसे घेतल्यास 2 रुपये टक्क्यांनी करतात कपात. मका उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठे नुकसान. 19,800 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12.17 कोटी रुपये झाले जमा. खुलताबाद सप्टेंबर ऑक्टोबर अतिवृष्टीचे अनुदान जमा होण्यात आजपासून सुरुवात. ज्वारीच्या कडब्याचे भाव वाढले, प्रतिपेंडी 50 रुपयाला. ज्वारी पेरा कमी होण्याचा परिणाम. सध्या राज्यामध्ये जनावरांच्या खाद्यचारामध्ये भाव वाढ झाली आहे. मक्याला हमीभाव मिळेना, शेतकरी आले आर्थिक संकटात. क्विंटलला 1700 ते 1900 रुपयापर्यंत मिळत आहे भाव, ज्याद्वारे शेतकऱ्यांचे क्विंटल मागे 400 ते 700 रुपयांचे होत आहे नुकसान. कर्जतमधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. 77 कोटी 55 लाख रुपयांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात होत आहे जमा. केवायसी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. ट्रॅक्टरच्या सहाय्याने रब्बी कांदा लागवड सुरू झाली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये सध्या मजुरांची टंचाई असल्याकारणाने ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतकऱ्यांना पेरणी करावी लागत आहे.
शेतकऱ्यांना 6 महिने झुलवू नका, तातडीने कर्जमाफी द्या, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून 30 जूनच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 2500 कोटी रुपये मंजूर, याविषयीचा शासन निर्णय जारी. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची माहिती. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसाठी 2540 कोटी 90 लाख 79 हजार रुपये वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. पावसाने वाढविली अडचणी. ई पीक पाहणीला आता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्व शासकीय योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करणे शेतकऱ्यांना आता बंधनकारक करण्यात आले आहे. रासायनिक खताच्या वाढत्या किमतीने पुन्हा मोडले शेतकऱ्यांचे कंबरडे. खत दरवाढीने शेतकऱ्यावर आले मोठे संकट. मिश्र खताचे दर वाढले आहे. खताचे जुने खरीप हंगामातील दर आणि रब्बी हंगामातील नवीन दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व शेतमालाचे दर हमी भावापेक्षा कमीच. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीन, तूर, हरभऱ्याचे भाव कोसळले आहे. शेतकरी अडचणीत. तूर बाजारामध्ये येण्याआधीच मार्केटमध्ये तुरीचे दर ही कोसळले आहे. अवकाळी पावसामुळे झाले कापसाच्या वाती आणि सोयाबीनची माती. 2 दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचे थैमान सुरू आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकासह फळबाग पिकाचेही झाले मोठे नुकसान. सोयाबीनच्या उत्पादनातून शेतकऱ्यांना खर्चही निघणे अवघड. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. जास्त पावसामुळे आणि विविध बुरशीजन्य व्हायरसमुळे सोयाबीनचा उतारा घटला आहे. त्यातच बाजारामध्ये सोयाबीनला अगदी कवडीमोल भाव आहे. कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनेने तालुका प्रशासनाला दिले निवेदन. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी अनेक शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर निदर्शने मोर्चे काढण्यात येत आहे. शेतकऱ्यांना अनुदान वितरणामध्ये दिरंगाई. रब्बीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दुहेरी संकट. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाईची अनुदानाची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांनो ई-केवायसी करा. 434 कोटींची मदत अडकली. ativrusti nukshan bharpai यादा अपलोड करण्यात आलेल्या जालना जिल्ह्यातील 30,919 शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई द्यावी यासाठी.